जळगाव शहरात अन्न व औषध प्रशासन विभागाच्या पथकाने टाकलेल्या छापेमारीत सुमारे 2,19,650 रुपये किमतीचा प्रतिबंधित असलेला सुगंधित पानमसाला, तंबाखू, गुटखा असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी एकावर एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत असे की जळगाव शहरातील गुरुदेव नगरात एका मयंक ऑटो गॅरेजच्या पाठीमागे असलेल्या गोडाऊनमध्ये बेकायदेशीररित्या प्रतिबंधित असलेला सुगंधित पानमसाला, तंबाखू आणि गुटखा असल्याची गोपनीय माहिती अन्न व औषध प्रशासन विभागाच्या पथकाला मिळाली. त्यानुसार अन्न सुरक्षा अधिकारी शरद पवार यांनी त्यांच्या पथकासह एमआयडीसी पोलिसांच्या मदतीने सोमवारी 24 जून रोजी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास छापा टाकला. दरम्यान गोडाऊनमध्ये अवैधपणे प्रतिबंधित असलेला गुटखा, पानमसाला आणि तंबाखू आढळून आला. या ठिकाणी जवळपास 2,19,650 रुपयाचा मुद्देमाल त्यांनी जप्त केला आहे. या प्रकरणी अन्न सुरक्षा अधिकारी शरद मधुकर पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गोडाऊन मालक अरुण पाटील, राहणार गुरुदेवनगर, जळगाव यांच्यावर एमआयडीसी पोलीस ठाण्यात 25 जून मध्यरात्री 2 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट, manavhit news, Jalgaon.